मान्यवरांना विनंती करेल की आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन करून त्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तसंच या ठिकाणी उपस्थित तसंच मी विनंती करेल ज्येष्ठ संपादक श्री विजयजी पाठक सर यांना देखील, तसंच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्याध्यक्ष श्री प्रवीण सरकाळे, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री सचिन गोसावी,
एक दोन मिनिटं.
खरं तर आज पत्रकार दिवस, यांचा आज जन्मदिवस. पहिल्या मराठी वृत्तपत्र दर्पणची सुरुवात देशाचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जातं. भारतात वृत्तपत्राचा जन्म 1780 मध्ये जेम्स ऑगस्ट जानेवारी 1832 या दिवशी दर्पणच्या रूपानं पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू झालं. बाळशास्त्री जांभेकरांना मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक म्हणून देखील ओळखलं जातं. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. पुनश्च सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे मान्यवर आहेत आपण त्यांचा या ठिकाणी स्वागत सन्मान करणार आहोत. मी विनंती करेन की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील हो सर, शाल आणि तुळशीचं सुंदर असं रूप देऊन आपण स्वागत करतो आहोत. यानंतर मी यानंतर मी विनंती करेन भूषण महाजन जिल्हाध्यक्षांना की त्यांनी जिल्हा माहिती अधिकारी श्री युवराज पाटील. यानंतर मी विनंती करेन श्री प्रमोद घुले यांना, डिजिटल जिल्हाध्यक्ष यांनी श्री राष्ट्रीय करणी सेनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री प्रवीण. मी विनंती करेन श्री संतोष नवले यांना की त्यांनी ज्येष्ठ पत्रकार श्री विजय पाठक यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. श्री संजय चौधरी यांना, श्री संजय चौधरी यांना विनंती आहे की त्यांनी निवृत्त पोलीस उपअधीक्षक धन्यवाद. हेल्मेट वितरण सोहळा. मी विनंती करेन श्री जैन उद्योग समूहाचे मीडिया प्रमुख श्री अनिल वर्ष दर्पण काल पुरस्कारांना या ठिकाणी विविध पत्रकारांना सन्मानित करत असतात. आज आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्याध्यक्ष श्री प्रवीण सपकाळे यांना. पण खरं तर दीक्षाभूमी ते मंत्रालय हे वसंत मुंडेंच्या नेतृत्वात एक संवाद यात्रा यशस्वीपणे ज्यांनी काढली त्याचं संयोजन श्री प्रवीण सपकाळे यांनी केलं होतं. मी त्यांना विनंती करेन की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
मूकनायक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आयोजित दर्पणकार पुरस्कार व वितरण हेल्मेट वितरण सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री आणि नेहमीच कॅबिनेटमध्ये पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी मुद्दा उचलून धरणारे आमचे लाडके भाऊ गुलाबरावजी पाटील, या जिल्ह्याला अभ्यासू कलेक्टर लाभलेले, नेहमी आम्हालाही मार्गदर्शन करणारे आमचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी या जिल्ह्याच्या खेड्यापाड्यातून आणि पालसारख्या दुर्गम भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे पत्रकार बांधव, ज्यांच्यासाठी आलेले आहेत ते आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी आवटे सर, लोकमत संपादक, कालच ते फ्लाईटने आले जळगावला. त्याचबरोबर जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील सर, जैन उद्योग समूहाचे मीडिया प्रमुख अनिलजी जोशी सर, पत्रकार संघासोबत नेहमी संयुक्त विद्यापीठाने कार्यक्रम घेणारे आमचे मित्र प्रवीणजी पाटील सर, ज्येष्ठ पत्रकार विजय पाठक सर, पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष किशोरजी रायसाकडा आणि या आजच्या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन करणारे सचिन गोसावी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे विभागाचे विभागीय अध्यक्ष आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की जे गेल्या 7-8 वर्षापासून मी करत होतो ते परंपरा त्यांनी कायम ठेवत आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आज ते 4 महिन्यापूर्वी दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा काढली. आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या संवाद यात्रेचं संयोजन जळगावला देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार, मी ज्या ज्या वेळेस त्यांना भेटलो असेल त्या त्या वेळेस त्यांनी पत्रकारांचे प्रश्न जाणीवपूर्वक आणि समजून घेतले आणि ते सोडवण्यासाठी मला नेहमी आश्वासन दिलं. आपण संवाद यात्रेच्या माध्यमातून 27 मागण्या पूर्ण केल्या होत्या. त्या मागण्यांचा पाठपुरावा शासनानं करावा, कारण सरकार हे मायबाप असतं आणि सरकारने त्या पूर्ण कराव्या यासाठी आपण आग्रह धरला होता. आणि आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गुलाब भाऊंकडे पण तो आग्रह धरला होता. आम्ही गुलाब भाऊंना सांगेल की त्यापैकी एक मागणी पूर्ण झाली भाऊ. वृत्तपत्र विक्रेता आणि पत्रकारांसाठी एक आर्थिक विकास महामंडळ आपण स्थापन केलं. पण या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की ते तत्काळ कार्यान्वित करण्यासाठी आपण येत्या पुढच्या कॅबिनेटमध्ये आमच्यासाठी तो प्रश्न मांडावा.